का आज कुणाला घेऊन आलाय?
नमस्कार. अंजीर.
कोणत्या गावचा?
खेडगाव खेडनाथगिरी.
दुसरा आहे.
दुसरा.
किती मैदान झालं पाहिजे?
सात मैदान कशी.
कोणत्या खांदे पोहतं?
दोन्ही खांदे.
दुई खांदे. आज कसं काय कोणासोबत नियोजन केले?
राजा संघ.
कोणतं?
राजापूर.
त्या सांग का. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
धन्यवाद.
40-40 लक्ष पण मैदानात दाखल झाले. लक्षाचं फायनल झाले ते आता आहे का नाही?
फायनल झाले की 20-22 फायनल झाली डायरेक्ट.
आता मध्ये कुठला फायनल झालं होय?
आत्ता कोरेगावच्या फायनलला झालं, 4 नंबर झाला.
चांगला पोहते उजवीनं.
उजवी दोन्ही खांदे, आम्ही उजवी दोन्ही खांदे, पण आम्ही उजवीनच पळवतो.
ले उजवीनच पाहता. आज कसं काय नियोजन केलंय लक्षाचं?
आज नियोजन केलंय शेटने केलं नियोजन. आज नियोजन काय माहीत नाही आपल्याला, माहीत नाही नियोजन.
माहीत नाही का? शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
धन्यवाद.
आज कोणाला घेऊन आलं?
रायबा. घरचीच गाडी.
कोणत्या गावचा? कोणत्या गावचा?
पलीकडचा पाहुण्याचाच बैल आहे ह्यो.
हां,
त्या बैलीतला डिस्कळ मारला.
डिस्कमधला आहे का? हीच गाडी आज. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
नवनाथ मांढरे.
आज कुणाला घेऊन आलाय?
सत्या.
सत्या. सत्या. आणि पलीकडचं नाव काय?
पलीकडचं अय इकडे या की पुढं.
आज कसं काय नियोजन आहे सत्याचं?
सत्याचं ते काय घरचीच गाडी आमची.
हीच गाडी आहे का?
हां.
पहिली गाडी पावली, आज पहिल्यांदाच केली का?
पहिल्यांदाच आले, पहिल्यांदाच पायरा झाला.
होय. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
वैष्णव खांडेकर.
आज कुणाला घेऊन आलाय?
लक्ष.
लक्ष्या.
50-50.
लक्ष्या 50-50. लक्ष आता चांगला पोहतोय का नाही?
हो, चांगला भाऊ.
कोणत्या खांदी पोहतो लक्ष?
दोन्ही साईड आहे.
दोन्ही साईड ना? कुठं फायनल कुठं झाले तो?
पुसेगावला राहिला, पुन्हा सातेवाडीला एक केलता.
हां, पेडगावला बी मला वाटतंय फायनल एक नंबर केला होता का नाही?
हो हो, पेडगावला. सासवडला दोन केला.
आज कसं काय नियोजन आहे?
हा एक खोंडाला दिलेला आहे.
भेटायला दिले का? शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
आज कुणाला घेऊन आलाय?
सोन्या.
सोन्या. कोणत्या गावचं सोन्या हो?
वडगाव निंबाळकर.
दुसरा आहे का नाही?
दुसरा आहे, दुसरा.
किती मैदान झाले हो सोन्याचे?
सोन्याचे 7-8 फायनल आहेत, पण चाळीसगाव भागात आहे.
तिकडे झालेत का?
तिकडे जायचं. आपली इथं आज पुसेगावचं एक आणि हे दुसरं मैदान आहे.
दोनच मैदान आहे.
दुसऱ्या मैदानाला आज आणला इथं.
कोण?
तिकडं चाळीसगावला 8 फायनल आहेत.
होय.
हा.
कोणत्या खांदे पोहतो?
उजवा खान.
एकच खांद फिट.
हा, फिट पब्लिक नाही.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
ठीक.
नमस्कार.
नमस्कार.
काय नाव?
तेजस फटांगरे.
आज कोणाला घेऊन आलाय?
यक्का आणि बजरंग.
यक्का. पेडगाव आदत हिंद केसरी काय?
हो, पुसेगावला बी राहिला होता की.
आता दुसरा असेल एक्का.
हो, दुसरा आता पुसेगावच्या मैदानात राहिला.
पुसेगावला बी होताय का नाही फायनलला?
हो.
उजवीनं.
हो.
कुणासोबत पळाला होता हो पुसेगावला?
घरचीच गाडी पडली होती, चिकन एकटा.
होय. पलीकडचं नाव काय?
बजरंग.
त्याचं बी फायनल झाले ते.
परवा दिवशी कोरेगावला 4 नंबर केला.
होय.
हो.
आदतमध्ये?
नाही, दुसऱ्यात.
आदतचं मैदान होतं ना?
नाही, दुसऱ्याचं मैदान होतं 5 तारखेला.
दुसऱ्याचं होतं. हां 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 हां. आज कसं काय नियोजन केले?
आज हाय आज बरं मोठंच नियोजन आहे.
मोठंच आहे.
हो.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
धन्यवाद.
नमस्कार.
काय नाव आपलं?
रितेश अवघडे.
आज कुणाला घेऊन आलाय?
नंदकिशोरला.
नंदकिशोर. कोणत्या गावचा हो?
वालचंदनगर कळंब.
लांबून आलाय. आज कसं काय नियोजन आहे, कोणासोबत आहे?
इथलं गावचं वासरू आहे.
हां, त्यासोबत आहे.
त्याच्यावर आहे. हं.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
धन्यवाद.
काय नाव आपलं? नाव काय?
जितेंद्र भोसले.
आज कुणाला घेऊन आलाय?
गाणा.
गाना. कोणत्या गावचा गाणा हो?
बोलेवाड्याचे.
गडपास झालेला आहे, फायनल झालेला आहे इथे.
सेमीला बैल कमी पडतोय, बैलच मिळेना आम्हाला.
होय. कोणत्या खांदी पोहतो? हे उजवीचा इथं.
उजवीचा फिक्स आहे, डावीने पडतो.
हां, दोन खांदे. आज कसं काय कोणासोबत नियोजन केले?
आजचा आता बैल येतोय, आल्यावर दाखवतो.
हा, शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
धन्यवाद.
नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार. मंदार गायकवाड.
आज कुणाला घेऊन आलाय?
लंपी आणला होता मुळशीचा.
मुळशीचा लंपी आलाय आज. हा? लंपी पुण्याहून आहे ना मुळशीचा.
हो, मुळशी.
कधी निघाला होता?
रात्री 3:30 वाजता.
लंपीचं फायनल झाले आहे का नाही?
हो, या वडूज पाटीलच राहिला होता गेल्या वेळेस.
है ना?
हो.
पार्टी मग मला वाटते होता इथं आहे का नाही?
हो, 916 वजीर सोबत पळला होता.
त्यासोबत हा का दुसरा आहे काय आता?
हो. दुसरा आहे, दुसरा आहे.
दुसरा आहे.
हो.
आज कसं काय कोणासोबत नियोजन लावलं?
आज ललगुणचा चिक आहे.
ललगुणचा. चांगलं मोठं नियोजन लावले.
हो.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
धन्यवाद.
नमस्कार.
काय नाव आपलं?
शिवतेज विषय. मेड सुंदर.
आज कुणाला घेऊन आलाय? सुंदर. कोणत्या गावचा हो?
मेड माळशिरस.
लांबून आलाय.
हा.
दुसरा आहे.
हा, दुसरा.
आज कसं काय कोणासोबत नियोजन केलं?
आज पायरा तिथला आपल्या इथला शेजारचा गावात.
तिकडचंच आहे का?
हा.
किती मैदान झालं होय?
मैदान 7-8 झाली.
7-8 झाले.
हा.
फायनल
फायनल मोठेवाडी तिकडे राहिला आमच्याकडे.
तिथं का?
हा, जाईल तिथे गट पास आहे.
चांगलं पोहोचतं. दोन खांदे काय?
हो, दुई खांदे.
दोन खांदे.
हो.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
धन्यवाद.
नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार. दीपक भंडलकर.
आज कुणाला घेऊन आलाय?
राजाला.
कोणत्या गावचा हो?
इंदापूर.
इंदापूर. लांबून आलाय.
हां.
कधी निघाला होता?
1 वाजता रात्री.
होय. आज कसं काय कोणासोबत नियोजन केलं?
इथलाच घाटावला एक बैल आहे.
इथलाच आहे का? चिठ्ठी निघाली का नाही?
निघाले.
किती वेळ आहे?
3 नंबर गटात.
3मध्ये आहे का? शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
धन्यवाद.
नमस्कार, काय नाव आहे आपलं?
नमस्कार. ओंकार सदा मागवले.
आज कुणाला घेऊन आलाय का?
रामा.
कोणत्या गावचं?
देवगाव.
देगाव. लांबून आलाय. कधी निघाला होता?
3 वाजता.
3 वाजता. आज कसं काय नियोजन आहे?
आज वासरू आहे.
कुठलं?
संतोष ड्रायव्हर.
त्यांच्या ह्याच्या सांगा आहे.
हां.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
Thank.
पण मैदानात दाखल झालाय बघा.
वाईट गोल्ड चिक्या. नमस्कार.
नमस्कार.
आज कुणाला घेऊन आलाय हो?
आज आणलाय गरुडला. आम्ही आलोय माळशिरस तालुक्यावरून.
कोणत्या गाव? लांबून आलाय.
हा, लांबून आलोय.
कधी निघाला होता?
पहाटेचं 5ला.
आज कसं काय नियोजन आहे?
आज एकदम टाईट नियोजन आहे आणि बैल आज 100% गुलाल राहू शकतो आमचा बैल.
कोणत्या खांदी पोहतो?
दोन्ही खांदी.
दोन खांदे. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदान.
मैदानच आता थोडंसं आम्हाला आखूड वाटतंय.
होय, पल्ला लागतो.
आमच्या बैलाला लांबच्या पल्ल्याची गरज पडते. हा,
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
हो हो, चालतं.
नमस्कार, मी दत्तात्रय सुतार, कळंबी.
काय नाव आपलं? आज कुणाला घेऊन आलाय?
आज रोनक कळंबीचा.
कळंबीचा. दुसरा आहे.
हो, दात लावला.
किती मैदान झाले ते?
झाले आत्तापर्यंत 8-10 मैदान झाले.
8-10 मैदान झाले. आज कसं काय कुणासोबत नियोजन केले?
अजून बाहेरचा बैल आहे, अजून नाही आलेला, बाहेर पडलेला नाही.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
धन्यवाद.
बुलेट पण मैदानात दाखल झालाय बघा. जाईल त्या मैदानात फायनलला आता टॉपला बुलेट. नमस्कार, काय नाव?
नाना दत्तात्रय घनवट, राजापूर.
आज कुणाला घेऊन आलाय?
हा, तेव्हा
शिवा. कोणत्या गावचा हो शिवा?
राजापूर.
आज कसं काय नियोजन केले शिवाचं?
आज कोंडव्याचा कोंडा.
पॉईंट व्हायचा. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला. काय नाव आहे याचं?
राजा.
दुसरा झाला.
हो, दुसरा.
पाठीमागच्या पुसेगावच्या मैदानात घेतला होता का नाही?
हो.
पुसेगावला नाही आणला होता का नाही?
पुसेगावला होतं की.
होता. किती वेळेस गटात पळाला?
38.
चांगला पळाला. दुई खांदी पळतो ना?
हो, दुई खांदी वासरू पळतो.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
ठीक आहे, धन्यवाद.
नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार. आमचं नाव गणेश गणेश धुमाळ.
आज कुणाला घेऊन आलाय?
आज सुंदरन धुरा आणला.
आज कसं काय नियोजन केले?
आज ह्याचं अजून म्हणजे चाला करायचं नियोजन ते झाले. टाकरवाडीकरांचा राजा आहे त्याला.
होय,
हा,
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
धन्यवाद.